हम्म, मग मी सांगेन तसं वागावं लागेल.
नक्कीच तू म्हणशील ते करीन.
पाया पड.
नमस्कार.
तथास्तु.
हम्म? ए बुवा, माझं असं काय झालं?
हम्म,
माझं अंग अगदी जणजण झाल्यासारखं वाटतंय मला.
होणारच.
हम्म, बघू.
हम्म.
हम्म, मी कशाला आरशात पा.
हम्म.
बुवा, ए बुवा, आपण सारखं कधी नाही जायचं?
हम्म. बोल. उद्या.
उद्या?
हम्म.
आता का नाही?
आता नाही. अरे तुला त्याची सवय व्हायला पाहिजे ना, म्हणून उद्या संध्याकाळी.
हम्म? उद्या सांच्याला नक्की?
हम्म, नक्की.
बर, आज माझ्या सलूनचं की नाही शेवटचा दिवस आहे.
हम्म. हम्म.
बुवा, तुझी करू
हा? ए!
पारावरच बर.
निघा आता.
येतो मी.
हा, हा, हा?
हम्म, माझं ना हे असंच होत.
हम्म. हं. सध्याचं पण कल्याण करून टाकतो.
येऊ मी? येते. हा. हम्म, हम्म. ए हसता कशा बाई ना? बाई कधी बघितली नाही बाई. आणि बदूक बुचकुळ्या कशा बाई बाजार ओढतो रे माझा. मी काय तुझी आई आहे बाई? बघतो बघ कसं मी लाव. हो पहिलवान, काही चाललंय काय?
थोडंसंच झापलं.
हा, आणि तुम्ही कशाला हसता? माझा गिरायक येते नेहमीच, दाढी करायचं. हम्म, पहिलवान घ्या की दाढी करून आज की नाही.